नमस्ते मैत्रिणींनो, मी तन्वी माने, Srini_Stitch Bijapur या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत स्लीव्ज कटिंग करायला. तर कपडा बरोबर दोन्ही घडी घालायचं, म्हणजे एक बाजू फोल्ड केली तर स्लीव्ज दोन्ही बाजूसाठी कट होईल. तर अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्या प्रकारे मी कापड ठेवून घेतलेला आहे. तर इथं छातीचा चौथा भाग मी मार्क करून घेणार आहे आणि लेंथला दहा इंच मार्क करून घेणार आहे. दहा इंच मार्क करून झाल्यावर मी इथं एक इंच एक्स्ट्रा मार्क करून घेते, कारण खाली अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, तर त्यासाठी मी एक्स्ट्रा एक इंच वाढवलेला आहे. तर साडेआठचा मध्य इथं मी काढून घेतलेला आहे. वरच्या साईडला मध्य काढून घेतलेल्या ठिकाणी इथं तीन इंच मार्क करून घेतले आहे. तर मार्क करून घेतल्यावर इकडच्या साईडला सीधा सरळ रेष मारून इथं बॉक्स रेडी करून घ्यायचं. बॉक्स रेडी करून घेतल्यावर त्याच बॉक्सला दीड इंच मार्क करून वरच्या साईडला पण दीड इंच मार्क करून घ्यायचं आणि इथं एक एक इंचप्रमाणे ते तीन बॉक्स तयार करून घ्यायचं इथं पण. तर पॉईंट दिलेल्याला पूर्ण जोडून जोडून स्लीवचा शेप देऊन घ्यायचं. तर आता मार्क केलेल्या ठिकाणी सरळ कट करून घ्यायचं. शेप देऊन वरच्या साईडनं थोडं गोलाकारने कट करायचं, म्हणजे स्लीव छान फिटिंग बसतील ब्लाऊजला किंवा ड्रेसला. आणि एक्स्ट्राचं कापड मी इथं कट करून काढलेलं आहे. तर बघू शकता इथं दोन स्लीव्ज रेडी होऊन आलेले आहेत. तर मार्क केलेल्या कापडावर वरच्या साईडला ते पण मी एक स्लीवचा तुकडा घेऊन कट करून काढते. तर अनेक मेथड इथं मी दाखवणार आहे, ते पण खूप इझी आहे. हे नाही आलं तर अशा प्रकारे करा, असं ओपन करा आणि साईडला एक इंच मार्क करून घ्या आणि त्या मार्क केलेल्या ठिकाणी फोल्ड करून करेक्ट कापड बसवा. तर बसवून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे काही कापड येईल ते सरळ कट करून घ्यायचं आहे. म्हणजे माप क घेताना किंवा कट करताना कन्फ्युजन राहिलं तर अशा प्रकारे कट करून स्लीव्ज अटॅच केला तरी पण फिटिंग छान येईल. पण वरच्या साईडनं राऊंड शेप छान यायचं खूप गरजेचं आहे. तर हे दोन्ही ट्रिक सोपं वाटले ना? तर Srini_Stitchवर रोज नव्या स्टिचिंग आयडियाज मिळवण्यासाठी कनेक्टेड असा. कनेक्टेड असायचं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ना व्हिडिओ नाही आवडला तर कमेंट करून नक्की सांगा का आवडला नाही. तर बघू शकताय तर शेप पण खूप छान आलेला आहे आणि अशा प्रकारे स्लीव्ज कट करून तुम्ही ड्रेसला किंवा ब्लाऊजला लावला तर खरंच अगदी परफेक्टरित्या येणार आहे. तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची ट्रिक.